कल्पना करा, तुम्ही घरी आहात, पाणी वारंवार पित आहात, तोंड कोरडं पडलं आहे, 5 मिनिटांपूर्वीच लघवी करून आलात, पण पुन्हा जावं लागतंय. आता धक्कादायक गोष्ट अशी की तुमची रक्तातील शुगर 600 पेक्षा जास्त आहे. या टप्प्यावर शरीर आतून मदतीसाठी आक्रोश करतंय, पण खरं तर आत काय चाललंय, चला टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. ही आहे राजेशची गोष्ट. तो 45 वर्षाचा आहे. उशीरपर्यंत ऑफिसचं काम, जेवणाची अनियमितता आणि कधी कधी इन्सुलिन घेतो तर कधी नसतो घेत, कारण त्याला वाटतं मी ठीक आहे. एका संध्याकाळी त्याला धुसर दिसायला लागलं, पायात कमजोरी येते. तो समजतो की हे ताणतणावामुळे असेल, पण शरीरात मात्र एक वेगळीच लढाई सुरू होती. शुगर 600च्या वर गेली की ग्लुकोज रक्तात भरून वाहू लागतं. ते जणू गोड सिरप एका पाईपमध्ये वाहतंय असंच. रक्त घट्ट होतं आणि रक्तवाहिन्यांना तो भार सहन करणं कठीण जातं. इथली खरी भीती काय आहे माहीत आहे का? रक्तात साखर भरपूर आहे, पण पेशी मात्र उपाशी आहेत, कारण इन्सुलिन शिवाय शुगर पेशींमध्ये जाऊच शकत नाही. जणू घराबाहेर अन्न ठेवलंय आणि आतला माणूस उपाशी. आता मूत्रपिंडी पुढे येतात. अतिरिक्त शुगर लघवीतून बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतात, पण शुगर सोबत पाणीही खेचून नेतात. म्हणून राजेश पुन्हा पुन्हा लघवीला जातो. प्रत्येक वेळी शरीरातून पाणी, मीठ निघून जातं, शरीरातून कोरडं होतं. विचार करा, राजेश भरपूर पाणी पितोय तरीही शरीर तहानलेलं. हा आहे उच्च शुगरचा खेळ. इथे दोन अवस्था येऊ शकतात, एक तर DKA आणि HHS. DKA मध्ये शरीर ऊर्जेसाठी चरबी जाळतंय, त्यातून तयार होतात किटोन्स, जे की ॲसिडिक असतात, रक्त ॲसिडिक होतं. HHS मध्ये शुगर कधी 1000 पेक्षा जास्तही जाते, तेव्हा शरीरातलं पाणी सर्व ऑर्गन्समधनं खेचलं जातं, अगदी मेंदूपर्यंत. आता खरी भीती सुरू होते. मेंदू सुजतो किंवा बंद पडतो, गोंधळ, अस्पष्ट बोलणं आणि कधी थेट कोमा. ही फक्त जास्त शुगर नाही, हा मृत्यूला इशारा आहे. आता राजेशचं हृदय जोरात धडधडतंय, ब्लड प्रेशर खाली जातंय, श्वास खोल आणि जोराचा झालाय. किडनी, लिव्हर, हृदय, मेंदू सगळे त्रासलेले, फक्त कारण त्याने शुगर 600वर जाणं गंभीर मानले नाही. म्हणून लक्षात ठेवा, शुगर 600 पेक्षा वर गेली की तो फक्त आकडा नसतो, ते शरीराचा लाल झेंडा असतो. डिहायड्रेशन, ॲसिडिक ब्लड, अवयव निकामी होणे आणि कोमा. राजेशनं संकेत दुर्लक्ष केले, पण तुम्हाला तसं करायचं नाही. तहान वाढणे, सतत लघवी, धुसर दिसणे, गोंधळ हे दिसले की त्वरित शुगर तपासा आणि लगेच उपचार घ्या, कारण कधी कधी एक तपासणीत, एक निर्णयात जीव वाचू शकतो. जागृत राहा, सुरक्षित राहा. शरीर आधी हलकं सांगतं आणि नंतर जोरात ओरडतं. धन्यवाद.